रियांश बाथरूममधून बाहेर येतो आणि त्याचे आवरू लागतो. पिहूसुद्धा तिचे पटकन आवरते आणि बाथरूममधून बाहेर येते. तोपर्यंत रियांशने दोघांसाठीही कॉफी आणि नाश्ता मागवलेला होता. बाथरूममध्ये जे काही झालं त्यामुळे पिहू थोडी शांतच होती. तिला रियांशसमोर जायला लाज वाटत होती. आता तिला पश्चाताप होत होता. तिने रियांशचे ऐकले नाही. तो तिला बोलत होता, काही वेगळे ड्रेसेस घे, पण तिने हट्टाने सगळ्या साड्या घेतलेल्या होत्या. रियांशने फक्त खाली पॅन्ट घातलेली होती, त्याने शर्ट घातलाच नव्हता. तो शर्टलेस होता. पिहू बाथरूमच्या बाहेर येते आणि बघते तर रियांश बेडवरती बसलेला होता. त्याचे लक्ष मोबाईलमध्ये होते. तो मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. त्याच्यासमोर एक टीपॉय होता. टीपॉयवर नाश्ता, कॉफी ऑलरेडी आले होते. पिहू रियांशकडे लक्ष न देता आरशासमोर उभी राहते आणि तिचे आवरू लागते. पिहू बाथरूममधून बाहेर आलेली आहे हे रियांशला समजलेले होते. तो मोबाईलमध्ये बघतच बोलतो, नाश्ता कॉफी रेडी आहे, पटकन खाऊन घे, थंड होईल. पिहू एवढंच बोलते, पण तिला रियांशसमोर जायचे नव्हते. एकतर बाथरूममध्ये घडलेला प्रकार आणि आत्तासुद्धा रियांश शर्टलेस होता. पिहू आरशासमोर उभी होती. रियांश कधी उठतोय आणि तो कधी शर्ट घालतोय असे तिला झाले होते. पण रियांश बराच वेळ एकाच जागीच बसून राहतो. पिहू बराच वेळ अशीच आरशासमोर का उभी आहे म्हणून रियांश पिहूकडे बघतो आणि बोलतो, पिहू बराच वेळ अशी आरशासमोर का उभी आहेस? पटकन ये ना, नाश्ता कर. पिहूचा आता नाईलाज होता. पिहू आरशासमोर बाजूला होते आणि तिथे असलेल्या एका सोफ्यावर तिची प्लेट घेऊन बसते. पण ती अजिबात रियांशकडे बघत नव्हती. तिला खूप लाज वाटत होती. रियांश कधी एकदा शर्ट घालतोय असं तिला वाटत होतं. रियांश मुद्दामच पिहूला चिडवण्यासाठी शर्टलेस बसलेला होता. पिहू खाली मान घालून नाश्ता करत होती. तो मुद्दाम बेडवरून उठतो आणि तिच्या बाजूला जाऊन बसतो. रियांश जवळ आल्यामुळे पिहू थोडीशी दोघांमध्ये अंतर ठेवते आणि थोडीशी दुसऱ्या बाजूला सरकते. पिहूच्या अशा वागण्याने रियांश परत एकदा तिच्याजवळ सरकतो. रियांश परत एकदा जवळ आल्यामुळे पिहू परत आणखीन थोडी दुसऱ्या बाजूला सरकते. 2 ते 3 वेळा असेच घडत होते. पिहू दुसऱ्या बाजूला सरकत होती आणि रियांश मुद्दामच पिहूला चिडवण्यासाठी तिच्याजवळ हळूहळू सरकत होता. शेवटी पिहू सोफ्याच्या एका कडेला जाऊन थांबते. तिला आता त्या बाजूला दुसरीकडे सरकता येतच नव्हते, कारण पूर्णपणे सोफ्याची जागा संपलेली होती. तिने अजूनही रियांशकडे बघितलेले नव्हते. शर्टलेस रियांशला बघून तिचा कंट्रोल सुटत होता. ती मुद्दाम त्याच्याकडे बघत नव्हती. ती थोडंफार खाते आणि तिथून उठते. रियांशसुद्धा तिच्या पाठीमागे जातो. पिहू बेडवरती जाऊन बसते. रियांशसुद्धा तिच्या बाजूला जाऊन बसतो. अहो, बोल. रियांश खात खातच बोलतो. अ अ ते ते तुम्ही ते. हां, मी काय? पुढे बोल ना. ते तुम्ही प्लीज शर्ट घाला ना. का, काय प्रॉब्लेम आहे? मी तर असा शर्टलेस फिरत असतो. मी आधी रूममध्ये आलो की शर्टलेस बसत असायचो. नंतर आपले लग्न झाले त्यामुळे थोडी थोडी सवय लावून घेतली शर्ट घालून बसायची. मग आता काय झाले? आतासुद्धा मी आहे ना तुमच्यासमोर, मग घाला ना शर्ट. नाही ना गं पिहू, तू जवळ असलीस की शर्ट घालूच वाटत नाही. रियांशचे हे बोलणे ऐकून पिहूच्या पोटात फुलपाखरे उडत असल्याची तिला जाणीव होत होती. पिहू काहीच न बोलता तिथून उठते आणि बाल्कनीच्या दिशेला जाते. रियांशसुद्धा पटकन उठतो आणि पिहूच्या पाठीमागे बाल्कनीमध्ये येतो आणि तिला मागूनच मिठी मारतो. अजूनही रियांश शर्टलेसच होता. बाहेर थंडगार वारा सुटलेला होता. संध्याकाळचे 4 वाजत आलेले होते. काय झाले, इथे का आलीस? रियांश तिच्या साडीचा पदर बाजूला करून पोटावरती हात फिरवत बोलतो. नाही, काही नाही. तो तिचा चेहरा स्वतःकडे वळवतो आणि तिच्या गालाला त्याची दोन्ही हात लावतो. पिहू, खरं तर आपल्या दोघांना एकत्र टाईम मिळावा म्हणून मी तुला इथे घेऊन आलेलो आहे. 2-3 दिवस असेच आपण इथे असणार आहोत. घरी असलो की मला ऑफिसचे काम करावे लागते, ऑफिसला जावे लागते, ऑफिसचे काम करत मला बसावे लागते आणि घरातसुद्धा भरपूर जण असतात. त्याचमुळे आपल्या दोघांना टाईम मिळावा म्हणून मी तुला इथे घेऊन आलेलो आहे आणि तूच माझ्यापासून लांब लांब जात आहेस. तुला आवडलं नाही का मी तुझ्या जवळ आलेलं? अहो नाही. पिहू पटकन रियांशच्या ओठांवरती बोट ठेवते आणि बोलते. रियांश हसतच तिच्याकडे बघू लागतो. तिला समजते की तिने नक्की काय केले. ती पटकन त्याच्या ओठांवरचे बोट बाजूला करते आणि तिची नजर खाली घेते. रियांश तिच्या हनुवटीला हात लावून तिची नजर स्वतःकडे वळवतो आणि बोलतो, काय झालं, एवढी का लाजतेस? तू जर अशीच लाजत राहिलीस ना तर माझा कंट्रोल सुटेल. हां. अहो, का उगीच त्रास देताय? मी त्रास देतोय का? तूच मला त्रास देत आहेस. रियांश बोलत बोलतच पिहूच्या जवळ येत होता. अहो, आपण बाल्कनीमध्ये आहोत. असू दे ना मग, कोणी नाही बघत. अहो नाही, नको. बरं चल आतमध्ये जाऊ. रियांश बोलतच पटकन पिहूला उचलतो आणि रूममध्ये घेऊन येतो. अहो अहो प्लीज सोडा ना. रियांश पिहूला बेडवरती झोपवतो आणि लाईट्स बंद करून तिच्या बाजूला तो झोपतो. रियांशच्या अशा वागण्याने आता पिहू रियांश पुढे काय करेल याची पिहूला भीती वाटत होती. पिहू पटकन उठू लागते. काय झालं? आता आपण रूममध्ये दोघेच आहोत ना? हो हो, पण मला आत्ता नाही झोप येत. आत्ता कुठे 6 वाजले आहेत. आत्ता झोपले तर मला रात्री नाही झोप येणार. नाही झोपायचं मग रात्री, मी आहे ना, मग काय गरज आहे रात्री झोपायची? रियांश मुद्दाम तिला त्रास देण्यासाठी, तिला छळण्यासाठी असं बोलत होता. नको नको, तुम्ही झोपा, मला नाही आली झोप. पिहू घाबरून पटकन उठू लागते. रियांश पटकन तिला ओढून घेतो. पिहू आता रियांशच्या अंगावरती होती. रियांश बेडवरती आडवा पडलेला होता. अहो अहो सोडा ना. हाय हाय, हे तुझं मला खूप आवडतं, किती भारी तू बोलतेस ना. अहो सोडा ना. अहो बघ किती छान बोलतेस. अहो प्लीज सोडा, कोणीतरी येईल. पिहू, तुझ्या माहितीसाठी मी सांगतो, आपण दोघे आत्ता बाहेर आहोत. आता आपल्याला डिस्टर्ब करणारं इथे कोणीही नाही, त्यामुळे कोण येईल याची तू भीती मला अजिबात घालू नकोस. रियांशचे बोलणे ऐकून पिहूलासुद्धा समजते की ते दोघेजण बाहेर आहेत आणि ते दोघे हॉटेलमध्ये सुद्धा नाहीत. हे रियांशचेच घर होते आणि या घरामध्ये कोणीही राहत नव्हते. एक काका होते, पण त्या काकांनासुद्धा रियांशने त्यांच्या घरी पाठवलेले होते. पिहू विचारामध्ये हरवलेली होती. रियांश मात्र पिहूकडे एकटक बघत होता. तो तिचे केस तिच्या कानाच्या पाठीमागे सारतो. रियांशच्या स्पर्शाने पिहू भानावरती येते. अहो, आपल्याला रात्रीचे जेवण बनवायला हवे ना. मी एक काम करते, मी पटकन आपल्यासाठी जेवण बनवते, उशीर झाला आहे ना. पिहू, मी तुला इथे कामं करायला बोलवलं नाही, त्यासाठी आपण इथे आलेलो नाहीत. आपण इथे फक्त एन्जॉय करायला आणि फिरायला आलेलो आहोत, काम करायला नाही. तू तिकडेसुद्धा काम करत असतेस ना सगळं, इथे करायची काहीही गरज नाही. आपण एक काम करूया, आपण इथेच फिरण्यासाठी खूप काही ठिकाण आहेत, आपण तिथे जाऊया. तुला घरी बसून बोर होत असेल ना, आपण तिकडे जाऊया. अहो पण जेवण कोण बनवणार? पिहू, आपण बाहेरच काहीतरी खाऊया ना. अहो नाही नको, असं कसं, आपले हे स्वतःचे घर आहे ना, मग इथे करून खायला काय प्रॉब्लेम आहे? उगीच बाहेर कशाला पैसे खर्च करायचे ना, मी पटकन काहीतरी करते ना. अरे देवा, तू माझ्या पदरात असली कसली बायको टाकलेली आहेस रे. हे तर अजिबात रोमॅन्टिक नाही. रोमॅन्टिक बघण्याचा प्रयत्न करतोय पण ते सुद्धाही मला बनवू देत नाही. वेळ देण्याचा प्रयत्न करतोय तर हिला वेळ नको आहे. वेळ देत असतो तेव्हा नको असतो हिला, आणि देत नाही तेव्हा रडत बसते. बाकीच्या मुली काम नको म्हणून दूर पळतात आणि ही स्वतःच काम करत बसते. रियांश मनातच विचार करू लागतो.
अहो तुम्ही थांबा, मी पटकन जेवण बनवते. पिहू, मी तुला एकदा बोललो ना, तुला घरचं जेवण खायचं आहे ना, मी त्या काकांना सांगेन, ते जेवण बनवून ठेवतील. तू पटकन आवर, आपण बाहेर फिरायला जाऊया. अहो पण पिहू, मी जे बोललो ते बोललो, यामध्ये बदल होणार नाही. रियांशच्या बोलण्याने पिहू तिचं आवरू लागते आणि ते दोघेही बाहेर फिरण्यासाठी जातात. रियांश पिहूला आजूबाजूच्या ठिकाणी दाखवत होता, त्याचबरोबर तो त्याबद्दल सांगत होता. पण त्याच्या डोक्यात तिला प्रपोज कसे करायचे हाच विचार सुरू होता. त्याला तिला लवकरात लवकर प्रपोज करायचे होते आणि कायमचीच तिला स्वतःची बनवायचे होते. तोपर्यंत रियांशला एक कॉल येतो आणि काहीतरी तो रियांश त्या व्यक्तीला सांगू लागतो. कदाचित ते प्रपोज करण्याचे काहीतरी प्लॅनिंग होते. ते दोघे खूप ठिकाणी फिरतात. शेवटी रियांश पिहूला शॉपिंगच्या ठिकाणी घेऊन जातो. पिहू, तू खूप शॉपिंग कर. ते पण तिच्यासाठी काहीच घेत नाही. तिने सगळ्या काही गोष्टी घरच्यांसाठी घेतलेल्या होत्या. रियांश फक्त पिहूच्या पाठीमागे जात होता. त्याला तर खूपच कंटाळा आलेला होता. पिहू खूप शॉपिंगच्या ठिकाणी फिरत होती. रियांश खूपच थकलेला होता, पण ती मात्र अजिबात थकलेली नव्हती. पिहू, बास ना आता, किती शॉपिंग करशील? हो, हे काय झालं, बाबांसाठी काहीतरी घेते ना, मी बाबांसाठी काहीच घेतलं नाही. पिहू, तू सगळ्यांसाठी काही ना काहीतरी घेतेस, पण तुझ्यासाठी तू काही घेतलेस का? अहो, माझ्याकडे तर सगळं काही आहे, मला काही नको आहे. पिहू, तुझ्याजवळ जसं सगळं काही आहे ना, तसं घरच्यांच्या जवळसुद्धा सगळं काही आहे. हो, पण माझी इच्छा आहे ना घरच्यांना काहीतरी देण्याची. मी सगळ्यांना काहीतरी घेतलेलं आहे, पण बाबांना काहीच घेतलं नाही. मग बाबा रागावतील ना. ओके ओके, घे. पिहू सगळ्यांसाठी शॉपिंग करते. आता दोघेही खूप दमलेले होते. रात्रीचे 9 वाजलेले होते. दोघेही त्यांच्या बंगलो टाईप घराकडे जाऊ लागतात. पिहू, तू सगळ्यांसाठी काहीतरी घेतलंस, तुझ्यासाठी घेतले नाहीस, ठीक आहे, पण माझ्यासाठी काही घेतले आहेस की नाहीस तू? रियांश कार ड्रायव्हिंग करतच पिहूकडे बघतो आणि पिहूला विचारतो. रियांशचे बोलणे ऐकून इकडे पिहू मात्र पटकन तिची जीभ बाहेर काढते आणि डोळे मिटते. ओ शिट. पिहूच्या असं एक्सप्रेशन बघून रियांश बोलतो, काय झालं? अहो, मी ते विसरलेच तुमच्यासाठी काहीतरी घ्यायला. मी एक काम करते, आता उद्या आपण बाहेर गेलो ना, मग मी तुमच्यासाठी काहीतरी नक्की घेते. नाही, नको, त्याची काही गरज नाही. सगळ्यांसाठी तू अगदी आठवणीने खूप काही वस्तू घेतल्यास, पण तू मला विसरलीस ना, बरोबर? अहो नाही, तसं नाही, पण तुमच्याकडे सगळं काही आहे ना, आणि तुमच्यासाठी काय घेऊ हे मला समजतच नव्हतं.
It's okay. मी महत्त्वाचा नाही ना, मग तू माझ्यासाठी का काही घेशील? अहो प्लीज तुम्ही माझ्यावरती रागू नका ना, माझ्या खरंच ते लक्षात नाही आलं, खरंच सॉरी. मी महत्त्वाचा नाही मग कसे काय तुझ्या लक्षात येईल ना? घरचे सगळे महत्त्वाचे आहेत, त्यांच्यासाठी तू आवडीने भरपूर काही घेतलेस पण माझ्यासाठी नाही घेतलेस. ठीक आहे, असू दे. रियांश रागवतच बोलतो आणि पुढे बघून ड्रायव्हिंग करू लागतो. अहो खरंच माझं चुकलं, मी खरंच काहीतरी घेईन ना तुमच्यासाठी उद्या, प्लीज तुम्ही नका ना रागवू. पिहू इमोशनल होऊन बोलते. पिहूला वाटत होतं की रियांश तिच्यावरती रागवलेला आहे, पण आपला रियांश मात्र तिच्यावरती रागवलेलाच नव्हता. तो मुद्दामच पिहूला चिडवण्यासाठी बोलत होता. रियांश काहीच बोलत नाही. अहो बोला ना. पिहू मला ड्रायव्हिंग करू दे, तू गप्प बसशील का? रियांश रागाने बोलतो. रियांश रागाने बोलल्यामुळे पिहू गप्पच बसते. तिला वाईट वाटत होतं कारण तिने खरंच रियांशसाठी काहीतरी घ्यायला हवे होते. दोघेही घरी पोहोचतात. रियांश काहीच न बोलता सगळ्या काही शॉपिंगच्या बॅग हातामध्ये घेतो आणि रूममध्ये निघून जातो. पिहूसुद्धा त्याच्या पाठीमागे पटकन जाते. अहो अहो सॉरी, खरंच सॉरी, मी तुमच्यासाठी काहीतरी घेईन नक्की. पिहू रूममध्ये येतच रियांशच्या जवळ जात बोलते. इकडे मात्र रियांश काहीच न बोलता बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून जातो. अहो प्लीज नका ना रागू तुम्ही. पिहू बाथरूमचा दरवाजा वाजवत रियांशला मनवण्याचा प्रयत्न करत बोलत होती, पण रियांश मात्र पिहूला काहीही रिस्पॉन्स देत नव्हता. रियांश फ्रेश होतो आणि बाहेर येतो. त्याला खूपच भूक लागलेली होती, त्यामुळे तो लगेचच खाली जातो. किचनमध्ये रामू काका ऑलरेडी त्या दोघांची वाट बघत होते. दोघांची ते वाट बघतच बसलेले होते. त्यांनी आधीच सगळं काही जेवण बनवून ठेवलेलं होतं. रियांशनेच पिहूसाठी रामू काकांना जेवण बनवायला सांगितलेलं होतं. रियांश डायनिंग टेबलवर जेवण्यासाठी बसतो. पिहू अजूनही जेवण्यासाठी आलेली नव्हती, ती रूममध्येच होती. रामू काका पिहूला जेवायला बोलवा. रियांश रामू काकाने बघून बोलतो. हो साहेब, बोलवतो मी. रामू काका पिहूला रूममध्ये बोलवण्यासाठी जातात, पण पिहू रूममध्ये टेन्शनमध्ये होती. तिला खरंच खूप गिल्टी फील होत होते. तिने खरंच रियांशसाठी काहीतरी घ्यायला हवे होते हे तिला वाटत होतं आणि त्या एका कारणासाठी रियांश आज तिच्यावरती रागावलेला होता याचीसुद्धा तिला जाणीव होत होती. बाईसाहेब जेवायला चला, जेवण थंड होईल, रामू काका बोलतात. काका मला भूक नाही, मी नंतर जेवेन.
बाईसाहेब, साहेब मला ओरडत्याल, त्यांनीच मला तुम्हाला बोलवायला सांगितलेलं आहे. बरं, आले. रियांश परत आणखीन जास्तच रागवेल या भीतीने पिहू जेवायला येते. रियांश डायनिंग टेबलवर बसून मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. पिहूला खाली आलेलं बघून तो जेवायला सुरुवात करतो. पिहू खाली येते आणि रियांशच्या शेजारीच जेवायला बसते. ती रियांशशी कोणत्या ना कोणत्या तरी कारणांवरून बोलायचा प्रयत्न करत होती, पण रियांश तिला काहीही रिस्पॉन्स देत नव्हता. अहो, तुम्हाला भाजी वाढू का? इकडे रियांश मात्र काहीच न बोलता एका हातात मोबाईल घेऊन मोबाईलमध्ये काहीतरी बघत जेवत होता. अहो, जेवताना सगळं लक्ष जेवणाकडे असावे, आधी जेवून घ्या ना, मग मोबाईल बघा. रियांश पिहूचे काहीही ऐकत नव्हता. अहो, चपाती देऊ का? काका, माझं जेवण झालं आहे. एवढं बोलून रियांश उठतो आणि रूममध्ये निघून जातो. शीट यार, कितीही माझ्यावरती रागवलेले आहेत, आता यांचा राग मी कसा घालवू? पिहू मनाशीच विचार करत होती. पिहूसुद्धा तिचं जेवण लवकर संपवते आणि रूममध्ये जाते. पिहूला या घरची जास्त काही माहिती नव्हते, त्यामुळे रियांश सुद्धा सगळ्या काही लाईट्स बंद करतो, दरवाजे बंद करतो आणि परत रूममध्ये निघून जातो. महाबळेश्वरला आल्यामुळे रियांशला ऑफिसचे काम नव्हते, त्यामुळे तो अगदी निवांत फ्री होता. तो बेडवरती जाऊन आडवा पडतो आणि मोबाईलमध्ये काहीतरी करू लागतो. पिहू रूममध्ये येते तर रियांशने लाईट्स बंद केलेल्या होत्या, सगळ्या काही खिडक्यासुद्धा बंद होत्या. ती रूममध्ये येऊन मोबाईलला टॉर्च लावून रूमचा दरवाजा बंद करते आणि एक कॅन्डल शोधून ती लावून बेडच्या बाजूला टेबलवरती ठेवते. पिहू रियांशच्या शेजारी बसते. अहो अहो खरंच सॉरी, प्लीज ऐका ना, मी खरंच तुमच्यासाठी उद्या काहीतरी घेईन, सॉरी, प्लीज तुम्ही माझ्यावरती रागू नका ना. पिहू रियांशला मनवण्याचा प्रयत्न करत होती, त्याचा राग घालवण्याचा प्रयत्न करत होती, पण रियांश मात्र अजिबात पिहूकडे बघत नव्हता किंवा तिच्याकडे बघून बोलतसुद्धा नव्हता. इकडे आपली पिहू मात्र एकटीच बडबड करत होती. मी एकटीच बडबड करते, हे तर काहीच बोलत नाहीत, आता काय करू मी? पिहू मनाशीच विचार करत होती. पिहू काहीतरी विचार करते आणि पटकन रियांशचा मोबाईल काढून घेते. पिहू, हे काय करतेस तू? तू माझा मोबाईल का काढून घेतलास? रियांश रागाने पिहूकडे बघत बोलतो. अहो, इथे आपण फिरायला एकमेकांना टाईम द्यायला आलेलो आहोत ना, मग तुम्ही सारखे सारखे मोबाईल का घेऊन बसलेले आहात? तुम्हाला जर असेच करायचे होते तर तुम्ही मला इथे का घेऊन आलेले आहात? माझ्याशी सुद्धा काहीतरी बोला ना. मगासपासून मी बघते तुम्ही जेवतानासुद्धा मोबाईलमध्येच बघत होता. एवढं काय आहे त्या मोबाईलमध्ये की तुम्हाला माझ्यासाठी वेळ नाही?
पिहू, जेव्हा मी तुला वेळ देत असतो ना तेव्हा तुला तो वेळ नको असतो. तू मला सारखी लांब लांब करत असतेस. मग आता काय प्रॉब्लेम आहे? मग आता मी मोबाईल घेऊन बसलो तर काय हरकत आहे? अहो खरंच सॉरी, चुकलं माझं, पण प्लीज माझ्यावरती रागू नका ना. हे बघ पिहू, तू मला माझा मोबाईल दे. का एवढ्या रात्री आता काय काम आहे तुमचं? मगासपासून तर मोबाईलच घेऊन बसला होता ना तुम्ही, मग आता बोला ना माझ्याशी थोडं. हे बघ पिहू, तू शांतपणे मला माझा मोबाईल दे. मी नाही देणार. पिहूसुद्धा थोडं रागानेच बोलते. पिहू, मी काय बोलतोय समजत नाही का तुला? तू मला माझा मोबाईल दे. रियांश मुद्दामच थोडा आवाज चढवत पिहूकडे बघून बोलतो. अजिबात नाही, मी तुम्हाला तुमचा मोबाईल अजिबात देणार नाही. पिहूसुद्धा थोडीशी रागाने बोलते. तेच पिहूचे बोलणे ऐकून रियांश मुद्दाम रागाने मोबाईल घेण्यासाठी तिच्यासमोर झुकतो आणि टेबलवरचा मोबाईल घ्यायचा प्रयत्न करू लागतो. रियांश टेबलवरचा मोबाईल घेण्यासाठी झुकलेला होता, त्यामुळे त्याचा चेहरा पिहूच्या चेहऱ्यासमोर आलेला होता. अचानकपणे रियांशला त्याच्या गालांवरती कसला तरी स्पर्श होतो आणि रियांशचे डोळे मोठेच्या मोठेच राहतात. त्याला एक सुखद आश्चर्याचा धक्का बसलेला होता, कारण आपल्या या पिहूने खूप धाडस करून रियांशच्या गालावरती ओठ टेकवलेले होते, म्हणजेच त्याला किस केलेलं होतं. आज तिने पहिल्यांदाच स्वतःहून रियांशच्या गालावरती ओठ टेकवून स्वतःहून किस केलेलं होतं, म्हणून रियांशसुद्धा खूपच खुश झालेला होता. त्याचा राग कधीच निघून गेलेला होता. इनफॅक्ट तो पिहूवरती रागवलेलाच नव्हता, तो फक्त राग असल्याचं नाटक करत होता. पण तरीही पिहूचं हे वागणं बघून तो आतून खूपच खुश झालेला होता. पण अजूनही त्याला त्याच्या मनामध्ये राग आहे हे दाखवायचं होतं, त्यामुळे तो त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद दाखवून देत नाही. रियांश पिहूचं हे वागणं बघून परत मुद्दाम रागाने पिहूकडे बघत बोलतो, हे काय होतं? अहो सॉरी ना, नका ना माझ्यावरती रागू. पिहू, पण हे काय होतं? तू आता काय केलंस? रियांशचा राग बघून त्याचं बोलणं ऐकून पिहू मान खाली घालते आणि बोलते, अहो ते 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 मी तुमचा राग घालवण्यासाठी हे सगळं केलं, तुम्हाला आवडलं नाही का? पिहू, राग घालवण्यासाठी असं काही करतात का? अहो मगासपासून मी तुम्हाला मनवण्याचा प्रयत्न करत होते की, पण तुम्ही माझं काही ऐकतच नव्हता, म्हणून मी हे सगळं असं केलं.
पिहू, राग घालवण्यासाठी असं नाहीत करत. मग काय करतात? पिहू प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत बोलते. तेच इकडे रियांश पिहूच्या कमरेभोवती स्वतःचा हात नेतो आणि तिला स्वतःच्या जवळ ओढून घेतो. बेसावध असलेली पिहू रियांशच्या जास्तच जवळ आलेली होती. तेच इकडे रियांश पटकन तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो आणि तिला बेफानपणे किस करू लागतो. दोघेही बराच वेळ किस करत होते. रियांशचा हात तिच्या केसांमध्ये फिरत होता. थोड्या वेळाने रियांश तिच्या ओठांपासून स्वतःची ओठ हळूवारपणे विलग करतो आणि बोलतो, असा घालवतात राग, समजलं? रियांशचं हे बोलणं ऐकून पिहूला लाजल्यासारखं झालेलं होतं. पिहू लाजून रियांशला मिठी मारते. रियांशसुद्धा हसतच तिला मिठीमध्ये घेतो. पिहू रियांशपासून थोडीशी बाजूला होते आणि परत एकदा स्वतःहून रियांशच्या ओठांवरती ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. रियांशचा हात आपोआप तिच्या साडीच्या पदराकडे जातो. तो हळूहळू तिच्या साडीचा पदर तिच्या खांद्यावरून खाली करतो. रूममध्ये फक्त एकच कॅन्डल सुरू होती, बाकी सगळीकडे अंधार होता. किस करतच रियांश तिचा ब्लाऊज काढून टाकतो. पिहू रियांशपासून बाजूला होते आणि बोलते, अहो नको, थंडी वाजते. अच्छा, मग मी आहे ना. रियांश हसत बोलतो आणि स्वतःचा शर्ट काढतो आणि पिहूला घट्ट मिठीमध्ये घेतो. आता नाही ना वाजणार थंडी? रियांशचे बोलणे ऐकून पिहूसुद्धा रियांशला घट्ट मिठी मारते. रियांश पिहूच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवतो आणि बोलतो, पिहू, उद्या आपण बाहेर फिरायला जाऊया आणि उद्या तुझ्यासाठी एक छान सरप्राईज आहे. सरप्राईज? काय आहे सरप्राईज? सरप्राईज ना, सरप्राईज आहे, समजेल उद्या. अहो सांगा ना. नाही, मी तुला बोललो ना समजेल उद्या, फक्त उद्यासाठी तू तयार राहा. रियांशा बोलतच तिच्या कपाळावरती किस करतो. चालेल, पिहू हसत बोलते. बरं चल झोप, आज तुझी झोप चांगली होणं गरजेचं आहे. कदाचित उद्या तुला झोपायला पण मिळणार नाही. रियांशचे बोलणे ऐकून पिहू थोडासा विचार करते आणि बोलते, म्हणजे आपण कुठे लांब जाणार आहोत का फिरायला? समजेल उद्या, चल आता झोप, जास्त विचार नको करू. रियांश हसतच बोलतो आणि रियांश पिहूला मिठीमध्ये घेऊन तिला नीट झोपवतो आणि तोसुद्धा उद्याच्या दिवसाचा विचार करू लागतो. तोसुद्धा उद्याच्या दिवसासाठी खूप एक्सायटेड होता. कधी एकदा उद्याचा दिवस येतोय आणि त्याच्या मनासारखं सगळं काही तो करतोय असं त्याला झालेलं होतं.
चला गाईज, आजचा हा रोमॅन्टिक भाग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. पुढचे भाग तर रोमॅन्टिक असणारच आहेत, त्यामुळे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.